आपण बोलतो योगा करून आयुष्य दहा वर्ष आपण एक्स्ट्रा जगतो, तर हा खरा अनुभव आहे आणि हा खरंच आहे. एक म्हणजे मी एक पंचवीस वर्षाची होती तेव्हा मी पस्तीस चाळीस वर्षाची वाटायची. तुम्हाला साईडला फोटो दाखवते. आणि आज मी पस्तीस छत्तीस वर्षाची आहे, तर मी त्या टायमापेक्षा पण आता सुंदर दिसते आणि फिट्ट दिसते. हा, कोणी कोणा कोणाकोणाच्या कमेंट येतात मला की स्वतः एवढी जाड आहे आणि काय शिकवते वगैरे वगैरे, पण त्यांनी माझे आफ्टर बिफोरचे फोटोज बघितलेले नसतील, माझे व्हिडिओज बघितलेले नसतील म्हणून तसे बोलतायत. पण मला माहिती आहे की मी ऐंशी किलोवरून साठ किलोवरती येण्यासाठी किती मेहनत घेतली आणि किती काय काय गोष्टी फेस केल्या वजन जास्त असल्यामुळे. तर कमी वयामध्ये, ठीक आहे, लग्नामध्ये पण खूप हेल्दी होती मिस्टरांपेक्षा. लग्न जमत नव्हतं कारण की खूप हेल्दी होते. खूप स्टोऱ्याच असतात आपल्या जेव्हा आपण जाड असतो. पण आता मी हे मी स्वतः माझी तारीफ नाही करत आहे आणि तुम्हाला माझी तारीफ नाही ऐकवत आहे की मी फक्त एकच एकाच गोष्टीसाठी या गोष्टी बोलते की तुम्ही देखील ह्या गोष्टी करू शकता. आज तुम्ही तिशी ओलांडली आहे ना, चाळीशी ओलांडली आहे ना, तुम्ही स्वतःला अर्धा ते एक तास द्यायचा आणि स्वतःला सुंदर आणि फिट्ट करायचं. आज मी झाले किंवा होते, पहिले काय होते आता काय झाले, हे माझे घरचे मला बोलतात, समोर बोलतात माझे घरचे. बाहेरचे तर बाहेरच्यांना तर काय माहिती नाही माझी स्टोरी जास्त, पण घरच्यांना सर्व माहिती आहे की मी काय फेस केलं आणि काय नाही जाडी असल्यामुळे. तर माझे घरचे मला बोलतात की पहिले जर अशी सुंदर दिसली असतीस तर तर छान वाटतं, पण त्याच्या मागे खूप साऱ्या स्टोऱ्याज पण आहेत. तर तुम्ही देखील या गोष्टी करू शकता. ठीक आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आज तुम्ही तिशी ओलांडली की तुम्ही चाळीशी ओलांडली, तुमच्या आज गुडघे दुखायला लागले की तुमचा पोटाचा घेर वाढायला लागला, पहिले बारीक होती आता जाडी होत चालले, तर त्या गोष्टीवरती लक्ष न देता स्वतःला वेळ द्या आणि हे सोपे सोपे योगासन करायचे, याच्यानेच तुम्ही सुंदर आणि फिट्ट होणार आहात. पहिले होता तसे होणार आहात. थोडं खाण्यापिण्यावर लक्ष द्यायचंय. आता मला खूप जास्त बडबड करता आणि याच्यासाठी करते की तुम्हाला खरं म्हणून सांगायचा प्रयत्न असतो की काहीही करा पण स्वतःला वेळ द्या. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही असतंच असतं, म्हणून त्याच्याकडे लक्ष नका देऊ आणि स्वतःला वेळ द्या, स्वतःकडे लक्ष द्या, तेव्हाच तुम्ही संसार सुखाचा आणि मुलाबाळांकडे लक्ष देत राहणार. आपण फिट्ट आहे तर पूर्ण घर फिट्ट आहे. तर काय करायचंय आता, खूप अवघड काय होत नाही. एक्सरसाइज म्हटलं की कंटाळा येतो, पण वेळ देणं खूप महत्वाचं आहे. तर सोप्या पद्धतीने आज तुम्हाला दाखवते. थंबनेलमध्ये माझी बहीण आहे, माझी वहिनी आहे, एकीचं चाळीस वय, एकीचं पस्तीस वय आहे. ते दोघी देखील योगा करतात, माझं बघून करतात, मी त्यांना शिकवते, ते आपण करतात. का बारीक जाड आहे म्हणून नाही, हेल्दी आणि फिट राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी त्याच्यासाठी करतात. आपणही करू शकतो. तर काय करायचंय सुरुवातीला, आता कंबर दुखीचा त्रास आहे, पोटाचा घेर वाढत चाललाय म्हणून कंबर दुखते, मग काय करायचं, या पोझिशनमध्ये यायचं. सरळ सिंपल दाखवते. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे ब्रीदिंग करायची आणि पायाच्या पंजाला पकडायचं. आता पोट जास्त असेल तर पायाच्या पंजाला नाही पकडतात, काय करायचं, इथे पकडायचं, या पोझिशनमध्ये पकडायचं आणि खाली जायचं हळूहळूनी. खालच्या पोटाला मांड्यांवरती न्यायचं, दाबायचं, प्रेस करायचं आणि समोर असं हा पोर्शन खेचायचा आणि समोर बघायचं आणि होल्ड करत राहायचं समोर बघूनच. वन टू, इथे जमत नसेल तर हा, नाहीतर इथे जमत असेल तर या पोझिशनमध्ये. वन, पूर्ण जो पाठीचा आपला आपली हड्डी आहे ना, रीडची हड्डी आहे, पाठीचा कणा आहे ना, त्याच्यावरती पूर्ण असं थोडासा पेन झाला पाहिजे, स्ट्रेस आला पाहिजे त्याच्यावरती या पोझिशनमध्ये. याच्याने तुमची पाठदुखी, कंबरदुखी पूर्ण हे गोष्टी पण कमी होतात आणि तुमचा पोटाचा घेर पण कमी होण्यासाठी तुमची पाचनक्रिया वाढते. One two three four five six seven eight nine ten. मी टेनचा काउंट केला, तुम्ही ट्वेंटी फोर्टीचा काउंट करू शकता. दोन दोन अशी व्हेरिएशन कंप्लीट करायची. आता जास्त हलता येत नाही, जास्त पोट आहे की गुडघे दुखतायत आणि कंबरेचा पण गॅप आहे की कंबर पण दुखते, तर ह्या पोझिशनमध्ये हलकेसे पाय लांबून द्यायचे, हाताची अशी मुठ्ठी करायची आणि इथे बस. वन टू, पूर्ण पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे. ठीक आहे, हे करताना फास्ट फास्ट करायचं थोडं. One two three four five six seven eight nine ten. मी हा टेनचा राऊंड घेतला, तुम्ही हा राऊंड फोर्टीचा आणि असे दोन राऊंड कंप्लीट करायचे. आता ह्या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं and one two three four five six seven eight nine ten. या पोझिशनमध्ये दुसऱ्या पायाला one two three four five six seven eight nine ten. आता इथे हलकासा पाय उचलायचा, जास्त नाही उचलताय, थोडा तरी उचलायचा प्रयत्न करायचा. जास्त हेवी पाय आहे तर ह्या पोझिशनमध्ये उचलायचा आणि इथे अशी ब्रीदिंग करायची आणि इथे क्लॅप करायची, वापस पायाला घसरून खाली न्यायचं. ब्रीदिंग करायची, क्लॅप करायची ह्या पोझिशनमध्ये. ज्यांच्या खूप हेवी मांड्या आहेत त्यांच्यासाठी, आणि ज्यांना उचलता येतो फक्त गुडघ्यांमध्ये त्रास आहे पण हलकासा पाय मी उचलू शकते या पोझिशनमध्ये. Breathing, breathe out. One two three four. याच्यानी आपल्या लोअर बॉडीचा फॅट म्हणजे खालच्या पोटाचा फॅट, मांड्यांचा फॅट, हिप्सवरती जास्त प्रेशर येतं, त्याच्याने छान वेट लॉस होतो.
Four, five, six, seven, eight, nine, ten. Same position घ्यायची दुसऱ्या पायाला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता याच्यानंतर काय करायचं, हाताला वरती न्यायचं असं आणि क्रॉसमध्ये हात टच करायचा, फक्त हात, ठीक आहे, अप्पर बॉडीला वाकवायचं नाही ते. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता इथे मी सांगते, माझं शरीर थोडंसं वाढलंय आता सध्या, कारण की वजन वाढलंय याच्यासाठी की माझे पिरियडचे थोडेसे प्रॉब्लेम चालू आहेत आणि माझी औषधी म्हणजेच मेडिसिन चालू आहे, त्याच्यामुळे थोडीशी तब्येत माझी वापस थोडीशी दोन तीन किलो हेल्दी झालेली आहे, पण मी ते लवकरच मेंटेन कव्हर करून घेईन. तर अशा कमेंट्स नको यायला, स्वतः जाड आहे आणि काय शिकवते. योगा आपण कसा करतोय, कोणत्या पद्धतीने दाखवते, त्या गोष्टीवरती फोकस करा, ठीक आहे. माझं शरीर आहे, मी एका महिन्यातही कमी करेल, पंधरा दिवसातही कमी करेल, अर्ध्या एका हप्त्यातही कमी करेल, फक्त थोडं मेडिसिन चालू त्याच्यामुळे. आता नेक्स्ट काय करायचंय, या पोझिशनमध्ये यायचं, ब्रीदिंग करायची, अजून पायाला थोडंसं अंतर करायचं. And one, two, three, four, five, six. पूर्ण व्हेरिएशनमध्ये आपले लटकलेले हात आहेत ना, ते पण कमी होतात. Seven, eight, nine and ten. आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड ठेवायचं, पूर्ण हाताला, पायाला, पूर्ण बॉडीला खेचून ठेवायचं, समोर वाकायचं जेवढं होईल तेवढं आणि समोर बघायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हळूच एक पाय उचलायचा या पोझिशनमध्ये, हा पाय लांबून दिलेला आहे, ह्या पायाला असंच ठेवायचं. जर तुम्हाला गुडघेदुखी मांडी घालून बसता येत नाही, तुम्ही हे करायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करून घ्यायची. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Okay, तर ह्या पोझिशनमध्ये आपण आलो. आता हाताला ब्रीथिंग किंवा तुम्ही असे इथे ऑलमोस्ट टच करून या पोझिशनमध्ये वन, Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि छान आपल्या कमरेला गोल सर्कल बनवायचं, पूर्ण पोटाला आणि कमरेला पीळ बसला पाहिजे या पोझिशनमध्ये. One, two, opposite, one, two, वापस one, two, reverse, one and two, relax. आता इथे बटरफ्लायमध्ये जायचं, पूर्ण बॉडीला थोडंसं रिलॅक्स करून द्यायचं. या पोझिशनमध्ये करत राहायचं continue and hold.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax. बस, काहीच करायचं काम नाही पडलं, जागचं हलायचंही काम नाही पडलं आणि छान तुमच्या बॉडीचा घाम निघणार आहे, तुमच्या पोटावरती छान प्रेशर येणार आहे, तुमच्या मांड्यांचा फॅट, कमरेचा फॅट, पोटाचा फॅट, हाताचा फॅट एवढ्या सोप्या एक्सरसाइजनी, योगासनाने तुमचा कमी होणार आहे. जर या गोष्टी केलेल्या आहेत तर आपण चाळीशी नंतर देखील खूप सुंदर आणि फिट्ट दिसू शकतो. सुरुवात तुम्हाला पस्तीस नंतर चालू केली तरी पण खूप योग्यच आहे. जर आज तुमचा आजूबाजूला कोणालाही थोडा वेट वाढत चाललेला आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, त्यांना थोडंसं उत्साह येईल व्हिडिओ बघूनच. तर सुरुवात केली तर चांगलंच आहे, कोणाची मदत केली तर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि ऑनलाईन योगा बॅचेस आहेत माझे, जर तुम्हाला आवश्यकता असेल तर जॉईन करा, व्हॉट्सअप किंवा मेसेज कॉल करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.